NAGARPARV news twenty four, बातमी सामान्य माणसाच्या हक्काची.
शिक्षकांचा जिल्हाधिकारी कार्यालयावर आक्रोश मोर्चा. शिक्षकांचा जिल्हाधिकारी कार्यालयावर आक्रोश मोर्चा काढण्यात आला. यावेळी आम्हाला शिकू द्या या मागणीसाठी एकवटलेले जिल्ह्यातील नऊ हजार शिक्षक प्राथमिक शिक्षकांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहून मागणी करणार, असे खासदार निलेश लंके व आमदार सत्यजित तांबे बोलले. यावेळी शिक्षक व शिक्षिका मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज संपूर्ण महाराष्ट्रभर प्रत्येक जिल्ह्यामध्ये जिल्हाधिकारी कार्यालयासमोर महाराष्ट्र राज्य समन्वय समितीने दिलेल्या आदेशानुसार हा प्रत्येक जिल्ह्यामध्ये आम्हाला शिकवू द्या यासाठी शिक्षक आज रस्त्यावर उतरलेले आहे आणि हा प्रत्येक जिल्ह्यामध्ये हा मोर्चा आज आयोजित केलेला आहे. शिक्षकांच्या कामाच्या बाबतीत जर म्हणायचं झालं तर शिक्षकाचं मूळ काम जे आहे तेच त्याला करू दिलं जात नाही. पुरोगामी असलेल्या शाहू फुलेंच्या महाराष्ट्रामध्ये शिक्षकाला असा टाहो फोडण्याची वेळ येते, हे खऱ्या अर्थाने या पुरोगामी महाराष्ट्राचं दुर्दैव म्हणावं लागेल. शालेय पोषण आहाराच्या बाबतीत असेल, संच मान्यतेच्या बाबतीत असेल, ऑनलाईन कामाच्या बाबतीत असेल, गणवेशाच्या बाबतीत असेल, इतर अनेक विविध प्रश्न बाबतीत हा मोर्चा आज या ठिकाणी आला आहे. परंतु यातला महत्वाचा प्रश्न आहे, या इतर कामांमुळे शिक्षकाला विद्यार्थ्यासमोर जायला वेळ मिळत नाही. त्यामुळे आमचं जिल्हा परिषद आणि नगरपालिकामध्ये शिकणारे विद्यार्थी हे गोरगरिबाचे मुलं आहेत, त्या मुलांना दर्जेदार शिक्षण मिळालं पाहिजे, यासाठी आम्हाला विद्यार्थ्यांसमोर जाऊ द्या यासाठी हा मोर्चा आज या ठिकाणी आयोजित केलेला आहे. अहमदनगर जिल्ह्यामध्ये आज जवळपास दहा हजारच्या पुढे शिक्षक आज या ठिकाणी मोर्चामध्ये समाविष्ट झालेले आहे आणि प्रत्येकाची मागणी हीच आहे, आम्हाला शिकू द्या, यासाठी हा मोर्चा आयोजित केलेला आहे. धन्यवाद.